कृष्ण जन्माष्टमी म्हणजेच भगवान श्रीकृष्णाने भूतलावर घेतलेल्या अवताराचा दिवस. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो, म्हणून तो आपण एखाद्या उत्सवाप्रमाणे साजरा करतो. आपल्या अनेक समस्यांचा अंत करण्यासाठी, श्रीकृष्णाची कृपा सदैव आपल्यावर राहण्यासाठी श्रीकृष्णाची सदैव पूजा करतो, व्रत करतो, उपासना करतो, उपवाससुद्धा धरत असतो. भगवान कृष्णाच्या नावाचा जप या दिवशी केला पाहिजे असेही सांगितलं जातं. यासोबतच कामं आहेत जी चुकूनही करायला नको, कारण ती धर्माच्या विरुद्ध आहेत. कोणती आहे ती कामं, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जन्माष्टमीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचा मांसाहार सेवन न करणं फार गरजेचं आहे. लसूण आणि कांदा यासारख्या सात्विक घटकांचा आहारात समावेश न करणं, मद्यपान टाळणं, या गोष्टी सेवन न करणं हे कटाक्षानं टाळलं पाहिजे. याबरोबरच आपण ब्रह्मचर्याचं पालनसुद्धा केलं पाहिजे. याबरोबरच आपण ब्रह्मचर्याचं पालन या दिवसात केलं पाहिजे. सूर्योदयाच्या आधी उठणं अपेक्षित असतं, तर सूर्योदयाच्या नंतर झोपू नये हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आपल्या शास्त्रात असं सांगितलं गेलंय, कामाच्या वेळा ह्या वेगवेगळ्या असतात, त्यामुळे सवयीसुद्धा वेगळ्या असतात. साहजिकच या वेळासुद्धा वेगळ्या असतात. पण निदान या एक दिवशी तरी या एका नियमाचं पालन केलं पाहिजे. सूर्योदय होण्याआधी आपण अवश्य उठलं पाहिजे. श्रीकृष्णाचा जन्म हा रात्री 12 वाजता झाला होता, त्यामुळे या दिवशी रात्री जागरण केलं तर हा दिवस जास्त फलदायी ठरतो असं सांगितलं गेलं आहे. जन्माष्टमीच्या दिवशी दाढी करणं, नखं कापणं किंवा केस कापणं यासारख्या गोष्टी करणं कटाक्षानं टाळाव्या. या दिवशी कोणत्याही देवी देवतांचा अपमान आपल्या हातून होणार नाही याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. गोरगरिबांना दानधर्म या दिवशी होणं या दिवशी अपेक्षित आहे. या उलट कोणत्याही गरिबाची चेष्टा आपल्या हातून होत नाही याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. कोणत्याही जीवजंतूला आपल्याकडून हानी पोहोचणार नाही याची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. गाय किंवा बैल म्हणजे गोमाता तुमच्या दारात आली तर त्यांना अन्न नक्की द्या, त्यांना हकलवून लावू नका. आपण सगळे जाणतोच की श्रीकृष्ण आणि गायीचा कसा संबंध होता ते. जितकं जिच्यावर प्रेम करू तितकं आपल्या हातून दान घडेल, तितका हा दिवस तुम्हाला फलदायी जाऊ शकतो. आपल्या घरात शांततेचं, प्रेमाचं वातावरण असावं. ज्येष्ठांचा अपमान आपल्या हातून होऊ नये याकडे या दिवशी लक्ष दिलं गेलं पाहिजे. भगवान श्रीकृष्ण आणि निसर्ग याचा असलेला संबंधही जाणतो. बासरी वादनाची कला ही निसर्गात गायी चारत असताना झाडाखाली बसून किंवा मग झाडाच्या फांदीवर बसून आपण श्रीकृष्ण बासरी वाजवतोय असं बऱ्याचदा पौराणिक कथांमध्ये ऐकले, चित्रांमधून पाहिलंही आहे. यावरून लक्षात येतं की निसर्ग श्रीकृष्णाचं किती जवळचं नातं होतं. तेव्हा या दिवशी आपल्या हातून एखादं रोप लावलं जाणं हे सुद्धा खूप पुण्याचं समजलं जातं, फलदायी ठरू शकतं.
त्या दिवशी ज्यांनी व्रत केलं आहे त्यांनी तूर डाळ किंवा मसुरीची डाळ अजिबात ग्रहण करू नये. त्याबरोबरच मुगाची डाळसुद्धा वर्ज्य मानली गेली आहे. गहू, ज्वारी, बाजरी, मका हे धान्यसुद्धा या दिवशी टाळावं. भगवान श्रीकृष्णाची पूजा झाल्यानंतर नैवेद्य अर्पण केल्यानंतर आपण कोणताही पदार्थ हा ग्रहण करणं अपेक्षित असतं. नैवेद्य दाखवताना त्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे, कारण ते श्रीकृष्णांना प्रिय असणारी गोष्ट आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर.